परिश्रमाने होईल उन्नती, भाग्याने लाभाची प्राप्ती. ज्यांना काळजावरचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्यांना खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी म्हणून वाहिलेली ओझी असतात. ही बाब कुंभ राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी. तसंही अत्यंत बुद्धिमान लोकांची रास म्हणून कुंभ राशीची विशेष ओळख आहे, त्यामुळे ही बाब तुम्ही सहज समजू शकता. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मार्च 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत हे तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. कुंभ राशीचे स्वामी शनिदेव राशीतच विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी शशराजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी एक अत्यंत मोठा व महत्त्वाचा राजयोग मानला जातो. त्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक दिशेने प्रगती करीत आहे. अनेक पद्धतीने विविध कार्य करणं, परिश्रम करणं, कर्तृत्व गाजवणं हा या काळाचा तुमच्या व्यक्तिमत्वाचा स्थायी भाव आहे. म्हणजे या पद्धतीने तुमचं व्यक्तिमत्व विकसित होणार आहे, जी फार मोठी सकारात्मक बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे, म्हणजे धनेश धनाच्या धनस्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते. त्यामुळे धनप्राप्तीचे विविध योग तुमच्यासाठी निर्माण होतील. तसंच तुमच्या धनस्थानात राहू ग्रह विराजमान आहे, जो तुम्हाला सातत्याने धनप्राप्तीसाठी प्रयत्न करीत राहा हे सुचवत आहे. त्यानुसार तो तुम्हाला सातत्याने कार्यरत देखील ठेवणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल, म्हणून तुम्ही या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी मंगळदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे झाले आहेत. त्यामुळे अनेक प्रवास करणं, प्रवासात परिश्रम करणं, एका ठिकाणी स्थिर न बसता सतत कार्यरत राहणं ही तुमची भूमिका असेल. तसेच तुमच्या परिश्रम स्थानात गुरुदेव विराजमान आहे, जे तुमचे धनेश आणि लाभेश आहेत. त्यामुळे तुम्हाला परिश्रमातून लाभ देखील प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी फारसा लाभदायक म्हणता येणार नाही, कारण या काळात तुमच्यासाठी वास्तू वाहनाचे शुभयोग नाही. तसंही या गोष्टी काही दररोज घेतल्या जात नाहीत, त्यामुळे योग नसतानाही या गोष्टी घेण्याची घाई करणं चुकीचं ठरतं. वास्तू वाहनासारख्या गोष्टी जर शुभयोगावर घेतल्या गेल्या तर त्या अधिक लाभदायक ठरतात. म्हणजे जे जातक वास्तू वाहनाचं स्वप्न पाहत असतील त्यांनी कुठल्याही प्रकारची घाई न करता शुभयोगांची प्रतीक्षा करावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. मात्र या काळात वास्तू सौख्य तुम्हाला नक्कीच लाभेल. घरातील सुखशांती टिकून राहील. आईच्या आरोग्याची थोडी काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. किंबहुना आईच्या आरोग्यावर खर्च होताना देखील दिसून येत आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्यावी. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. विशेषतः फार्मसी आणि टेक्निकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात फार मोठं यश प्राप्त होईल. तर मॅनेजमेंट आणि अकाउंटन्सीच्या विद्यार्थ्यांना या काळात सामान्य यश प्राप्त होईल. याशिवाय आयुष्यात जोडीदार येण्याचे योग देखील निर्माण होत आहेत. त्यामुळे विवाह इच्छुक वधूवरांसाठी ही एक शुभ बाब म्हणता येईल. प्रेम विवाह आणि नियोजित विवाहाचे विविध योग तुमच्यासाठी निर्माण होत आहे, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे, त्यात यश नक्कीच प्राप्त होईल. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल, कारण या काळात तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. आरोग्य उत्तम असेल तर मनुष्य कर्तृत्व अधिक चांगल्या प्रकारे करू शकतो. असं म्हणतात की पहिला सुख निरोगी काया, त्यानुसार या काळात तुम्हाला निरोगी कायेचं सुख प्राप्त होणार आहे. त्यामुळे या काळात कुंभ जातक आपल्या बुद्धिमत्तेने बरंच कार्य करतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या दोन्ही आघाड्यांवर यश प्राप्त होताना दिसत आहे. हा कालखंड तुमच्यासाठी नाविन्याचा, कर्तृत्वाचा, परिश्रमाचा, यशाचा म्हणता येईल. परिश्रम केलं, कामामध्ये नाविन्यता आणली की यश चालत येणार आणि लाभ देखील प्राप्त होणार हे निसर्गतः ठरलेलं असतं. म्हणून तुम्ही आपलं संपूर्ण लक्ष कामावर केंद्रित करावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहणार आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशीतच विराजमान असणं हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. त्याशिवाय पंचमेश म्हणजे त्रिकोणाचा स्वामी केंद्रस्थानात तुमच्या राशीत आलेला आहे, त्याला देखील मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. विशेष बाब म्हणजे 7 मार्च रोजी तुमचे भाग्येश राशीत जातील तेव्हा देखील एक मोठा शुभसंकेत निर्माण होईल. अशा प्रकारे अनेक शुभसंकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहे. त्यापासून शुभ परिणाम देखील प्राप्त होतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा मंगळदेवाची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. मंगळदेव या काळात तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे आहे, त्यामुळे या काळात तुम्ही कामासाठी अनेक प्रवास कराल, त्या प्रवासात परिश्रम देखील कराल, त्यातून तुम्हाला कर्तृत्व गाजवण्याच्या संधी प्राप्त होतील, नवीन व्यवसाय किंवा नोकरीच्या संधी प्राप्त होतील. अशा अनेक बाबी तुमच्या बाबतीत घडताना दिसून येत आहे, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी पुन्हा एकदा गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश देखील आहेत. गुरुदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात म्हणजे लाभापासून पंचम स्थानात विराजमान आहेत. म्हणजे तुम्ही परिश्रम करा, मी तुम्हाला लाभ देतो असं ते तुम्हाला सांगत आहे. विशेष बाब म्हणजे गुरुदेवांची दृष्टी तुमच्या भाग्य आणि लाभ या दोन्ही स्थानावर आहे, त्यामुळे भाग्यातून धनलाभ हा विषय येथे घडताना दिसून येत आहे. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, त्याचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कुंभ जातकांसाठी या महिन्यात खर्चाची अनेक कारणं निर्माण होणार आहेत. हॉस्पिटलवर काही खर्च होऊ शकतो. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर तुम्हाला खर्च करावा लागेल. त्याशिवाय मोठा खर्च प्रवासावर, गरजांवर होताना दिसत आहे. याशिवाय काही खर्च जो दर महिन्याला लागू असतो तो देखील तुम्हाला करावा लागेल.
अशी खर्चाची अनेक कारणं निर्माण होणार आहेत, म्हणून तशी मानसिकता आधीच तयार करून घ्यावी हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कुंभ जातकांसाठी 2, 11 आणि 19 हे दिवस शुभ आहेत, म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर 8, 16 आणि 26 हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मार्च महिन्यातील उपायांचा विचार केला असता कुंभ जातकांसाठी उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही शुक्रवारी रात्री काळे चणे भिजवायला टाका. दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी हे चणे, कच्चा कोळसा, लोखंडाचा छोटासा पत्रा हे सर्व काळ्या कापडामध्ये बांधून पाण्यामध्ये टाका. प्रत्येक शनिवारी एक वर्षभर हा उपाय करावा. या उपायामुळे शनिदेवांचा कोप शांत होण्यास मदत मिळते, म्हणून हा उपाय नक्कीच करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी मार्च 2024 कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.